गर्भवती महिला निरोगी राहावी, तिचे स्वास्थ्य चांगले राहावे याकरिता शासनाकडून प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान राबवले जाते. प्रत्येक महिन्याच्या 9 तारखेला सर्व गरोदर महिलांना खात्रीशीर आणि दर्जेदार अशी प्रसूतीपूर्व काळजी मोफत पुरवणे हे या अभियानाचे उद्दिष्ट आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या तिमाहीतील महिलांची या योजनेअंतर्गत मोफत तपासणी केली जाईल. गावातील तसेच शहरातील आरोग्य केंद्रामध्ये किंवा रुग्णालयात तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर गर्भवती महिलेचा रजिस्ट्रेशन केलेले असणे आवश्यक आहे. शरीर, बाळ निरोगी आहे की नाही त्यासाठी तपासण्या तसेच रक्त तपासण्या या देखील प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानामार्फत राबवले जातात. या अभियानात केवळ शारीरिक स्वास्थ्याचंच नाही तर गरोदर स्त्रीच्या मानसिकतेचा विचार देखील केला जातो. गरोदर स्त्रियांचं समुपदेश देखील केले जाते. जर एखाद्या स्त्रीला अबॉर्शन हा पर्याय निवडावा लागेल तर त्यासाठी सुद्धा स्त्रीचं समुपदेश केले जाते. या प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाविषयी आणखी सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.